माझ्या हातात तुम्हाला जे दिसतंय ते काटेसावराचं फूल आहे. खूप सुंदर असं फूल आहे. वसंताची चाहूल लागली आणि इकडे तुम्ही बघताय की काटेसावर सगळीकडे फुललेलं आहे. सगळ्या रस्त्यावर काटेसावराच्या फुलांचा सडा पडलाय आणि आत्ता काटेसावरने स्वतःची पानगळती केलेली आहे आणि फुलं यायला सुरुवात झाली आणि चैत्र पालवीला सुरुवात होईल. आता याच्या फुलांची रचना बघा किती सुंदर आहे, कारण जमिनीतून कमी पाणी मिळते आणि पाणी जर घ्यायचं असेल तर पाण्याची कमतरता कमी लागावी म्हणून त्याने पानांची गळती पण केली. मग पाणी कुठून मिळणार? तर ही जी फुलं आहेत त्या फुलांचा जी पाकळ्या आहेत, तुम्ही जर काटेसावराच्या झाडाचं नीट निरीक्षण केलं तर तुम्हाला अशी गंमत लक्षात येईल की फुलं जी आहेत ते अशी उभी येतात, अशी येतात, पण अशी फुलं खूप कमी येतात. तर का? तर हिवाळ्यामध्ये जे काही दव तयार असतं ते दव ह्या काटेसावराचा जो मधला भाग आहे त्याच्यामध्ये जमा होतं. त्यातून काटेसावर स्वतःच्या पाण्याची कमतरता पूर्ण करतोच, पण हे दव काही वेळाने गोड होतं, त्यामुळे अनेक पक्षी, मधमाशा याच्याकडे येतात आणि त्यामुळे काटेसावराचं परागीभवन पण होतं. आता चैत्र पालवी जी येते ती उन्हाळ्याच्या अखेरीसच येते, कारण की पुढचे 3 महिने पावसाळा त्याला भरपूर पाणी मिळणार असतं आणि त्यामुळे झाड सशक्त होतं. ही जी कळी फुलण्याच्या अगोदर जे फूल होतं, तर ते जे फूल असतं ते फूल आम्ही लहानपणी भोवरा खेळण्यासाठी वापरायचो. आणि काटेसावराचे जे काटे असतात ते जर तुम्ही टणटणीच्या पानामध्ये टाकून खाल्ले तर तोंडाचा असा लाल रंग येतो. त्यामुळे हा काटेसावर बांधावरचा तोडला नाही पाहिजे. शेतकरी, शेती, पशुपक्षी आणि एकंदरीत परिसंस्थेच्या दृष्टीने काटेसावर अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा बघणं म्हणजे डोळ्याचं पारणं भेटल्यासारखंच असतं. तर तुमच्या आजूबाजूला जिथे काटेसावर असेल तिथे थांबून जरा काटेसावराचं निरीक्षण करा, त्यातून तुम्हाला काटेसावर किती सुंदर दिसतो हे कळेल. धन्यवाद.